कहाटळू येथे प्रतिबंधित बोगस कापूस बियाणाची विक्री करताना कृषी विभागाच्या पथकाने धाड टाकली या कारवाईत सुमारे पाच लाखाच्या रकमेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे कृषी विभागाच्या पथकाने सापळा रचून खासगी इसम हा शहाद तालुक्यातील कहाटळू येथील मोहन पाटील व योगेश पाटील यांच्या राहते घरी प्रतिबंधित कापूस बियाणे विक्री करताना रंगे हात मिळून आला याबाबत या जिल्हा नियंत्रण निरीक्षक स्वप्नील शेळके यांच्या तक्रारीवरून मोहन पाटील तक्रारी व उत्पादक कंपनी विरुद्ध तसेच अधिकारी सचिन देवरे यांच्या तक्रारीवरून योगेश पाटील व उत्पादक कंपनी यांच्या विरुद्ध बियाणे कायदा एकोणवीसशे सहासष्ट पर्यावरण संरक्षण कायदा एकोणविशे शहाऐंशी व जीवनावश्यक वस्तू कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती ही कारवाई नाशिक विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर नंदुरबार कृषी अधिकारी ठाकरे नंदुरबार कृषी विकास अधिकारी किशोर हडपे नाशिक तंत्र अधिकारी तथा गुणवंता नियंत्रक निरीक्षक उल्हास ठाकूर कृषी अधिकारी तथा गुणवंता नियंत्रक निरीक्षक कल्याण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा गुणवंता नियंत्रण अधिकारी स्वप्नील शेळके मोहीम अधिकारी सचिन देवरे शहादा पंचायत समितीचे कृषी अधिकारी सुरेश साठे कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे योगेश शिवराळे पेंढारकर महेश विस्पुते खरडे पराडके यांच्या पथकाने केली दरम्यान प्रतिबंधित एच डी बी टी कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विरोधात गय केली जाणार नाही एमडी टीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी अमोल भावसार